पण हा चित्रपट तुम्ही तुमच्या मुलाबाळांसकट बघितला पाहिजे. माझा देव काय होता हे तुम्ही आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला दाखवलं पाहिजे. काय त्या माझ्या देवाचं शौर्य होतं, काय देखणं रूप होतं, तुम्हाला बघायला मिळेल चित्रपटामध्ये. आणि म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की चित्रपट बघताना शेवटच्या टप्प्यामध्ये एक वेळ तुमच्या मनामध्ये देवालाही शिव्या घालाव्याशा वाटतील, कारण एकदा फक्त देवाने संधी द्यायला पाहिजे होती महाराजांना वाचवण्यासाठी. जर का महाराज तिथून वाचले असते. राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. आज चौदा फेब्रुवारी आहे. आज कॉलेजची जी पोरं आहेत त्यांच्यासाठी आज व्हॅलेंटाईन डे आहे. ज्या मुलांना देशभक्तीचं वेड आहे त्या मुलांसाठी आज ब्लॅक डे आहे. ब्लॅक डे कारण पुलवामा अटॅक चौदा फेब्रुवारीला झाला होता आणि त्याच्यामध्ये आपले जवळजवळ चाळीस का चव्वेचाळीस जवान हे शहीद झाले होते. आणि शिवप्रेमींसाठी आज ब्लॅक डे तर आहेच, कारण शिवप्रेमी हे देशभक्त देखील आहेत आणि कॉलेजची मुलं देखील आहेत. मी तुम्हाला सांगतो आजच्या दिवसाचं महत्त्व किती आहे. आज छत्रपती संभाजी महाराज, धर्मयोद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरचा छावा चित्रपट रिलीज झाला. तो चित्रपट मी बघितला, स्वतः मी बघितला आणि चित्रपट बघताना माझ्या काय भावना होत्या त्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या चित्रपटाची मी जी स्वतः शूटिंग काढलेली आहे ते शूटिंग पण तुम्हाला थोडं थोडं मी व्हिडिओमध्ये दाखवत जाईन. सगळ्यात महत्त्वाचा हा एक रिव्ह्यू समजा. तुम्ही जर हा चित्रपट अजून पाहिला नसेल आणि बघायची तुमच्यामध्ये उत्सुकता असेल तर तुमचं काळीज खूप मोठं लागेल हा चित्रपट तुम्हाला बघायला. सर्वप्रथम मी तुम्हाला एक चेतावणी देतो, कारण माझी आतमध्ये गेल्यानंतर इंटरवलपर्यंत ओके, म्हणजे इंटरवलपर्यंत ना तुम्हाला एवढं काही वाईट नाही वाटणार, परंतु इंटरवलनंतर जर तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांना वाचलं असेल, ऐक मा ऐकत असाल, मानत असाल, आमच्यासाठी ते, माझ्यासाठी तर ते देव आहेत, देवापेक्षाही मोठं स्थान आहे. कदाचित तो चित्रपट बघताना मला शेवटच्या टप्प्यामध्ये असताना देवालाही शिव्या घालाव्या वाटत होत्या, इतका तो सीन, घटना तशा प्रकारची होती. त्यामुळं मन तुमचं धीट असेल, तुमचं काळीज धीट असेल, पोकळ मनाचे तुम्ही नसाल, ह्या सगळ्या गोष्टीला घाबर घाबरणारे नसाल आणि हार्ट अटॅक येणार नसाल तर हा चित्रपट तुम्ही बघायला जायला पाहिजे. मी असं तुम्हाला का बोलतोय मी सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो, खूप गर्दी होती आज आणि कारण फर्स्ट डे फर्स्ट शो होता, तसं फर्स्ट डे फर्स्ट शो आम्हाला भेटला नाही बघायला, आम्हाला दुसरा तिसरा शो बघायला मिळाला, कारण बुकिंग फुल होते आम्ही ज्या ठिकाणी गेलतो त्या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराजांवरती चित्रपट आहे म्हटलं की एक विशेष कॉर्नर असतो. मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा कुठल्याही महापुरुषांचे चित्रपट प्रथम प्राधान्य देऊन बघतो, कारण त्यांच्याबद्दलच्या गोष्टी आपण ज्या पुस्तकात कधी आपल्याला वाचायला मिळालेल्या असतात त्या जर सत्य पडद्यावरती बघायला आपल्याला मिळत असतील तर आपलं भाग्य खूप मोठे. मित्रांनो, आम्ही पिक्चरला गेलो, पिक्चर बघताना सुरुवात झाली, खूप चांगल्या पद्धतीनं सुरुवात झाली. आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला एक गोष्ट मी सांगून ठेवतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे दोन ते अडीच तासामध्ये सांगण्यासारखी नाही आहेत. लाखो करोडो वर्ष संपतील त्यांच्याबद्दल सांगता सांगता तरी ते संपणार नाही आहेत. त्यामुळं या चित्रपटामध्ये जे काय दाखवलं आहे तुमची निराशा नक्की होणार आहे की ते पण दाखवायला पाहिजे, हे पण दाखवायला पाहिजे. परंतु लेखकांनी आणि निर्मात्याचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद देतो मी सुरुवातीलाच की त्यांनी हा चित्रपट दाखवण्याची हिंमत केली. खरं सांगतो तुम्हाला, सुरुवातीपासून खूप चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली चित्रपटाची. त्याच्यानंतर मग कशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर पहिली वारी केली ती बुऱ्हाणपुरावरती. बुऱ्हाणपुरा नावाचं शहर जे औरंगजेबाचं आजोळ होतं, आईचं गाव होतं ते, मामाचं गाव. त्या मामाच्या गावाबद्दल औरंगजेबाला प्रचंड एक अप्रूप होतं, जे आपण इतिहासामध्ये देखील वाचलं, प्रचंड प्रेम होतं त्या गावावरती. आणि त्या बुऱ्हाणपुरामध्ये इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धनदौलत त्या ठिकाणी साठवून ठेवली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर पहिली पहिला हात आणि पहिला पहिला वार जर औरंगजेबाच्या छाताडावर कोणी केला असेल आणि तो कुठे केला असेल तर आमच्या देवानी छत्रपती संभाजी महाराजांनी पहिल्यांदा बुऱ्हाणपूर लुटलं. ते इतकं लुटलं, इतकं लुटलं की त्या ठिकाणी ना पूर्ण गाजापट्टीच करून टाकली. आत्ताची काला म्हणजे कलियुगातली आत्ताची म्हणजे आत्ताची गा गाजापट्टी चालते ना, सगळं ओसाड पडलेलं आणि इतकं सोन्यासारखं बुऱ्हाणपूर, इतका प्रचंड माया आणि धन स संपत्ती. पण छत्रपती संभाजी महाराजांनी पहिला वार केला तो बुऱ्हाणपुरावरती. आणि बुऱ्हाणपुराची भरपाई करण्यासाठी औरंगजेबाला जे दिल्लीमधून इथे यावं लागलं तो औरंगजेब परत रिटर्न कधी गेलाच नाही. सुरुवात खूप जबरदस्त झाली, बुऱ्हाणपुरा झाली. त्याच्यानंतर मग कशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांना मावळे मिळायला लागले, गणोजी शिर्केंनी कशा प्रकारे गद्दारी केली. आजही त्याला आजच्या कली ह्या काळामध्ये जर गणोजी शिर्के आज जिवंत असताना तर आज जनतेने तुडवून तुडवून मारला असता. इतका राग आणि प्रचंड खतरनाक राग येतो पिक्चर बघताना.
खूप चांगल्या पद्धतीने हा पिक्चर सुरू होता. त्याच्यानंतर बऱ्याच त्यांनी युद्ध केले, युद्धामध्ये ते जिंकून आले आणि त्यांचे जे साथीदार होते हंबीरराव मोहिते मामांना दाखवले, त्या ठिकाणी मालोजी बाबांना दाखवले, बरेच आपले मावळ्यांना दाखवले त्या ठिकाणी. आणि इंटरवल नंतरचा जो हा काही चित्रपट आहे, तुम्हाला मी हे सगळं सांगतोय ते तुम्हाला एका साईडला म्हणा किंवा मध्ये मध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला मिळत असतील. इंटरवल झाला, इंटरवलपर्यंत सगळं ओके होतं, नॉर्मल होतं, हसी मजाक सुरू होती. ज्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेला खूप अभिमान वाटला. एक छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या स्वराज्याचा धनी छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपामध्ये आम्हाला बघायला मिळाला साक्षात. त्याचं सगळ्यात मोठा अभिनंदन म्हणजे अभिमान आहे आम्हाला त्या गोष्टीचा. त्याच्यानंतर सोयराबाई नावाचं जे कॅरेक्टर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी, दुसऱ्या पत्नी, ज्यांना राजाराम महाराजांना हे करायचं होतं, छत्रपती बनवायचं होतं, आणि म्हणून सोयराबाईंनी कशाप्रकारे संभाजी महाराजांना विषप्रयोग देखील केला. खरं तर हा विषप्रयोग या ठिकाणी दाखवला नाही आहे, परंतु कशाप्रकारे सोयराबाईंनी आणि अनाजी पंतांनी मिळून छत्रपती संभाजी महाराजांना त्यांचा काटा काढायचा इतक्यापर्यंत त्यांनी प्लॅन केले होते. आणि ते प्लॅन फसल्यानंतर कसं अनाजी पंताला छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं, ते देखील या चित्रपटामध्ये दाखवले. त्याच्यानंतर सोयराबाईंचं निधन होतं. निधनानंतर मग पूर्ण इमोशनल सीन जे सुरू होतात ते पोकळ मनाचा माणूस ते सीन बघू शकत नाही. अक्षरशः माझी कंडिशन तुम्हाला सांगायची तर कंटिन्यू शेवटचा सीन संपेपर्यंत डोळ्यातून अश्रू वाहत होते एक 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 सीनला. खूप भयानक आहे ते सगळं आणि I can't explain. म्हणजे असं मृत्यू ना देवालाही म्हणजे चुकून दुश्मनालाही मिळू नये. खरोखर दाखवलं आहे गणोजी शिर्केने आणि त्यांच्या भावानी. गणोजी शिर्के म्हणजे संभाजी महाराजांच्या संभाजी महाराजांचे मेहुणे, दोन्ही बाजूनी त्यांची बहीण देखील दिली होती त्याला गणोजी शिर्केला, आणि गणोजी शिर्केची बहीण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी. ठीक आहे, तर खूप भयानक आहे तो एंड सगळा. गणोजी शिर्केनी संगमेश्वराच्या या ठिकाणी आपली महाराज अगदी दीडशे मावळ्यांच्या सोबतीला असताना त्यांना धोका दिला. सगळ्या मुघलांना जाऊन मिळाले. मुघलांना मिळाल्यानंतर कशा प्रकारे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरला का गेले? तुम्ही आजपर्यंत इतिहासामध्ये बऱ्याच वेळा ऐकलं असेल की गणोजी शिर्केनी घात केला आणि संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले मुकर्रब खानच्या सैन्याकडून. पण छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वराला का गेले होते? तर ज्या पद्धतीनं बुऱ्हाणपूर लुटल्यानंतर औरंगजेब पिसाळला, त्याला नऊ वर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी झुंजवत ठेवलं पूर्ण महाराष्ट्रभर. जिथं तिथं त्याला मात द्यावी लागली आणि त्यांनी माती खाल्ली. प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं छत्रपती शिवा संभाजी महाराजांनी स्वराज्याचे मावळे त्याला धूर धूळ चाकत होते. आणि या सगळ्या गोष्टीतनं पिसाळलेल्या औरंगजेबाने फरमान काढलेले की संभाजी महाराजाला जिवंत पकडा.
आणि मग स्वराज्याकडे ह्या सगळ्या फौजा येत होत्या, सात ते आठ लाख सैन्य औरंगजेबाचं स्वराज्याच्या दिशेने येत होतं. स्वतः औरंगजेब हा अकलूजच्या दिशेला बसलेला असं चित्रपटामध्ये दाखवलं आहे, जे आजचा अक-, अकलूज आहे. आणि संभाजी महाराज सांगतात की पुण्याच्या दिशेने आपली काही फौज, अ, औरंगजेबाच्या दिशेने येते असं उठवा तुम्ही औरंगजेबाच्या सैन्यामध्ये. आणि अचानक संभाजी महाराज हे संगमेश्वरला सगळ्या, अ, स्वराज्याच्या प्रमुखांना बोलवतात, कारण त्यातले अर्धे लोक औरंगजेबाशी हात मिळवणी करत होते. आणि या सगळ्यांना दमदाटी करण्यासाठी किंवा एक वेगळा प्लॅन तयार करण्यासाठी की गपचूप इकडून एक हवा सोडायची की एवढे एवढे सैन्य औरंगजेबाच्या भेटीला येते आणि दुसऱ्या बाजूनी अचानक औरंगजेबाच्या सैन्यावरती हल्ला करायचा, अशा पद्धतीचा हा सगळा प्लॅन होता छत्रपती संभाजी महाराजांचा. आणि त्याच्यानंतर त्या सिक्रेट मीटिंगला त्या ठिकाणी औरंगजेब, अ, सॉरी छत्रपती आपले महाराज त्या ठिकाणी पोहोचले होते. आणि हीच गोष्ट ह्या गणोजी शिर्के आणि त्याच्या भावानी गद्दारी केली आणि औरंगजेबाला संगमेश्वराचा छुपा रस्ता सांगितला जो कमी वेळामध्ये पोहोचतो. त्यावेळेला पन्हाळावरती आपले मालोजी बाबा होते आणि त्यांना ते दिसतंय समोरचं सैन्य मुघलांचं आहे, परंतु पन्हाळा ते संगमेश्वर खूप अंतर आहे, तरी पण त्यांनी पोहोचायचा प्रयत्न केला त्या ठिकाणी. पण अगद्या अवघ्या दीडशे सैनिकांसोबत छत्रपती संभाजी महाराजांनी जो काही लढा दिलाय त्या ठिकाणी ह्या मुघलांना असं चोपलंय, वाघ पिसाळल्यानंतर काय करतो ते त्या सीनमध्ये दाखवले. परंतु सैन्यबळ नसताना आणि सगळे सैन्य सरदार आपले महाराजांना सांगत होते की महाराज आपल्याकडे दीडशे लोकांची टीम आहे, एवढी एवढे मावळे तुम्हाला सुखरूप राज रायगडावरती पोहोचू शकतात, तुम्ही आत्ता इथून निघायला हवं. पण माझा राजा काय बोलला माहिती आहे का? माझा राजा बोलला, छत्रपती शिवरायांचा छावा ह्या कुत्र्यांना बघून पळणारा नाही, ह्या कुत्र्यांना फाडणार आहे, असं बोलून ते त्यांच्या अंगावरती गेले. जर का देवाने त्या ठिकाणी एक संधी दिली असती महाराजांना तिथून निसटण्याची, तर येणाऱ्या काळातला इतिहास हा पूर्णपणे वेगळा आपल्याला बघायला मिळाला असता. कदाचित महाराष्ट्रावरती इंग्रजांनी कधी राज्यच केलं नसतं. फक्त एकदा देवाने संधी द्यायला पाहिजे होती, एकदा. कारण तिथून पुढचा जो काही अत्याचार आहे, जो काही तो सीन आहे, ते तुम्ही बघू नाही शकत की कशा प्रकारे त्या गणोजी शिर्के सगळा हा सगळा प्रकार बघतो. छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं जातं आणि त्यांना साखळदंडाने बांधलं जातं. साखळदंडाने बांधल्यानंतर कमीत कमी पन्नास शंभर लोकं त्या साखळदंडाला पकडलेले आहेत, पण माझा राजा एका हिसक्यात त्या सगळ्यांना एकमेकांच्या अंगावर ढकलत होता. एवढी ताकद राजामध्ये होती. आणि त्यानंतर औरंगजेबाच्या समोर आणलं जातं त्यांना. ह्या सगळ्या काळामध्ये बाकीचे मावळे काय करत होते ते दाखवलं नाही चित्रपटामध्ये, परंतु औरंगजेबाच्या समोर आणलं जातं चित्रपटामध्ये दाखवलं आहे की कशा प्रकारे त्यांच्या त्यांच्यावरती तलवार तलवारीनं वार केले जातात, धनुष्यबाणाने त्यांच्यावरती बाण मारले जातात आणि कशा प्रकारे औरंगजेबाच्या समोर आणलं जातं, नखं काढली जातात, ते किती हालहाल करून त्यांना मारलं हे तर दाखवलं नाही चित्रपटामध्ये, परंतु डोळ्यात त्यांच्या डोळ्यात त्यांच्या ती आग, डोळ्यात त्यांच्या काढण्या घातल्या, डोळे काढले गेले महाराजांचे. कवी कलश कवी कलशांचं मुंडकं उडवलं गेलं. हा चित्रपट चित्रपटाची स्टोरी मागे पुढे झाली असेल, चित्रपटामध्ये सगळे प्रसंग दाखवणं शक्य नाही आहे, कारण ते अडीच तासाच्या आतमध्ये बसवायचं होतं, त्यांना एक मीटर दिलेला. पण हा चित्रपट तुम्ही तुमच्या मुलाबाळांसकट बघितला पाहिजे. माझा देव काय होता हे तुम्ही आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला दाखवलं पाहिजे. काय त्या माझ्या देवाचं शौर्य होतं, काय देखणं रूप होतं, तुम्हाला बघायला मिळेल चित्रपटामध्ये. आणि म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की चित्रपट बघताना शेवटच्या टप्प्यामध्ये एक वेळ तुमच्या मनामध्ये देवालाही शिव्या घालाव्याशा वाटतील, कारण एकदा फक्त देवाने संधी द्यायला पाहिजे होती महाराजांना वाचवण्यासाठी. जर का महाराज तिथून वाचले असते आणि महाराजांना ती वेळ पडली असती तिथून बाहेर निघण्याची, औरंगजेबाने मृत्यू मागितला असता, तडपडून मृत्यू मागितला असता, देवाला सांगितलं असतं की मला पटकन मृत्यू दे. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. खूप वेगळ्या मोडवरती चित्रपटाचं एंडिंग केलेलं आहे. डायरेक्ट छत्रपती संभाजी महाराजांचं दाखवलं नाही आहे, परंतु त्यांना औरंगजेबाने आदेश दिला की खतम कर दो उसको, आणि त्याच्यानंतर स्क्रीन ब्लॅकआउट होते. पण त्याच्यानंतर काय झालं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचे आमच्या देवाचे तुकडे केले गेले आणि पुण्याच्या ठिकाणी चाकणच्या त्या ठिकाणी आळंदीपासून जवळ येतो पार्ट बन जागा, त्या ठिकाणी टाकण्यात आले. हे सगळं दाखवलं नाही चित्रपटामध्ये, कारण एवढं बघण्याची ताकद आणि हिंमत कुठल्याही प्रेक्षकामध्ये नव्हती. मी माझ्या डोळ्यांनी एक अनुभव घेतला. आज थिएटरमध्ये बसलेला प्रत्येकजण, तो कुठल्याही धर्माचा असू शकतो, आपण काही धर्म नाही बघितला त्याचा, पण शेवटच्या सीनपर्यंत त्याच्या डोळ्यातनं अश्रू घळाघळा वाहत होते. मी तुम्हाला सांगताना मला वाईट वाटतं एवढं, ज्यावेळेला तुम्ही चित्रपट बघाल त्यावेळेला तुम्ही किती कठोर आणि निर्दयी मनाचं जर असेल ना, तुमच्या डोळ्यांना पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही.
नक्की जाऊन बघा चित्रपट. येणाऱ्या पिढीला माझा देव काय होता ते दाखवून द्या, सांगा. मनापासून धन्यवाद विकी कौशल. तो जितका भारी नट आहे ना, त्याच्या शंभर पट जास्त त्याने मेहनत करून दाखवून दिले आमचे राजे कसे होते. सोपं नाही आहे ती गोष्ट. सगळ्यांना हॅट्सऑफ, सगळ्या कलाकारांना हॅट्सऑफ. सगळ्यात मोठे दिग्दर्शक ज्यांनी खरोखर जनतेचा मान राखून ते गाणं कट केलं, त्यामुळं आपला वाद तेवढाच होता गाणं दाखवण्याबद्दल आणि हिंदवी स्वराज्याचा शब्द ॲड केला, तो ॲड केला त्यांनी. आणि ह्या दोन गोष्टीत आपल्याला आपत्ती होती, त्यामुळे आपण त्यांना त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता. पण मी आज तुम्हाला सांगतो, सगळ्यांना हात जोडून विनंती सांगतोय, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन हा तुम्ही चित्रपट बघा आणि माझा देव काय होता ना सगळ्या महाराष्ट्राला, तुमच्या अख्ख्या प कुटुंबाला दाखवून द्या. हा चित्रपट तुम्ही बघायला जाणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.